नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज तर मी आज कुठे आली आहे? आज मी dadar ईस्टला आली आहे. हिंदमाता येथे Pranjal Store आहे. त्या शॉपमध्ये आज आपण रुखवतीचा आणि लग्नाचं वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला स्वस्त दरामध्ये भेटणार आहे. तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे.
dadar Hindmata ईस्टला आपली शॉप आहे. इथे आमच्या इथे लग्नाचे संपूर्ण आणि सर्व साहित्य भेटतात. साखरपुडा, हळद, मेहंदी आणि rukhwat, त्या साहित्यामध्ये सर्व साहित्य आपल्याला आमच्या दुकानामध्ये संपूर्ण एका जागी सर्व साहित्य तुम्हाला भेटायची संपूर्ण सोय आम्ही केलेली आहे.
आणि आपल्या शॉपमध्ये कोणाला जर यायचं असेल dadar स्टेशनवरनं तर कसं यायचं?
dadarला उतरायचा, सेंट्रल लाईन वेस्टर्न लाईन दोन्ही नजदीक पडते. उतरून dadar ईस्टला यायचं, ईस्ट साईडला, ईस्ट जिथे फेमस लस्सीवाला आहे, कैलास लस्सी नावाचे शॉप आहे, तिथून सरळ तुम्हाला परेलच्या साईडला यायचं आहे. रोडचं नाव आहे दादासाहेब फाळके रोड, हिंदमाता सिग्नल करून. जसं तुम्ही इथे सरळ येत चालले ना परेलच्या साईडला, आमची दुकान मेन रोडला एकदम टाटा मिलचा मोठा गेट आहे, त्याच्या समोरच आहे. दुकानाचं नाव Pranjal Store करून आहे.
ओके. आणि टायमिंग काय आपल्या दुकानाचं?
सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके.
सोमवारी बंद राहते, बाकी ऑल डेज ओपन राहते.
ओके.
हा बघा आमच्या दुकानातला जो पॅकेज आहे त्याच्यात तुम्हाला हळदी, मेहंदी, साखरपुडा, लग्नाची संपूर्ण साहित्याची जी लिस्ट असते ते तुम्हाला संपूर्ण एका दुकानी आमच्याकडे व्यवस्थितपणे पॅकिंग करून सर्व वस्तू एकसारखी एका जगामध्ये भेटून जाईल. त्याच्या असं पूर्ण आम्ही बॉक्स पॅक करून देतो की म्हणजे गिरायकाची कुठली वस्तू तुटत नाही.
ओके. अच्छा.
सर्व पॅकिंग करून व्यवस्थित बॉक्समध्ये पिशवीमध्ये पॅक करून बांधून देतो.
ओके.
त्याला फोनवरती कुरिअरमध्ये पाठवायचं आहे तरी आम्ही ते त्याच्यात पॅक करून त्यांच्यासमोर व्हॉट्सअपवरती फोटो पाठवून पॅकिंग करून ते पाठवू शकतो आम्ही.
राहील. ओके. ऑनलाईन सुद्धा आहे आपल्याकडे.
हो, पाठवू शकतो पॅकिंग करून व्यवस्थित.
ओके.
ही पण आमच्याकडे तुम्हाला अवेलेबल भेटेल. आणि त्यासाठी साखरपुडा जे लागते रिंग ट्रे, त्याची पण सोय.
ओके. हा कसा आहे ट्रे?
ही याची प्राइस 450ला आहे.
450ला आहे.
हो.
ओके.
तर आणि लग्नासाठी स्पेशल तोरण ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. हे लग्नाचे स्पेशल तोरण आहे आपले शुभविवाहाचे, जेव्हा आपल्या लग्नाच्या तारेमध्ये लागतात.
अच्छा.
त्याच्या खालती जे नारळचं तोरण असतो आपला, तो पण आमच्या दुकानात भेटेल तुम्हाला संपूर्ण नारळ.
आणि हे तोरणचे रेट्स काय आहेत?
हे आपल्याला 250 पासून स्टार्टिंग आहे लग्नाचे स्पेशल तोरण, आणि असा 350ला येतो.
250 पासून
50 तर शुभविवाह आणि शुभलाभचे तोरण केलेले आहे.
350ला. अच्छा.
आणि मेहंदीचे ही प्लॅटर आहे मेहंदीसाठी.
ओके.
एकदम ह्याच्यावरती तुम्ही असं मेहंदीचे कोन लावले एकदम दिसायला छान, फोटोमध्ये पण चांगले येतात, व्हेरायटी पण एकदम नवीन. आणि सर्वात मोठा ही पोर्टेबल डिझाईन्स आहे. असं काढला, असं ठेवला, असं फक्त तुम्हाला असं काढून लावला की परत ही प्लेट रेडी होऊन जाते. अशी मेहंदीची प्लेट आहे. अशीच तुम्ही बघायला गेले तर आमच्याकडे हळद सुद्धा साठी प्लेट आहे. आमच्याकडे स्पेशल आम्ही हळद नावाची प्लेट बनवतो, जे आपल्या मराठीमध्ये लागतं.
अच्छा.
हळदची डिझाईन, हळदची प्लेट ही पण तशी कोट करू शकतात तुम्ही. असं काढून फक्त असं ठेवायची, फक्त अशी परत लावून द्यायची.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
ह्याची प्राइस 350ला स्टार्टिंग आहे.
अच्छा.
जशी तुम्ही व्हेरायटी आणि ऑप्शन्स घेणार तशी. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स बघायला गेले तर हळदमध्ये 2-3 डिझाईन्स आहे माझ्याकडे.
ओके.
हे बघा, ही स्पेशल आता डिझाईन आली हळद नावाची.
ही सुद्धा सुंदर अशी आहे, तुम्ही बघू शकता.
ह्याच्यामध्ये अशी तुम्हाला मी पॅकिंग करून देणार ही प्लेट सुद्धा.
अच्छा, म्हणजे अशी येणार.
ही पॅकिंग करून देणार मी तुम्हाला संपूर्ण, म्हणजे तुम्हाला तुटायची काय आवश्यकता नाही त्याच्यात. ते जर तुम्हाला हळदसाठी बाउल ठेवायचे असेल तर हे सुद्धा बाउल आहे, 50 रुपयाला स्टार्टिंग आहे. याच्यात तुम्ही ऑप्शन घेणार तशी भेटेल. 150ला पण आहे. थोडा मोठा पाहिजे, मोठा आहे 150ला. आणि थोडी मिडियम रेंजची प्लेट पाहिजे, हे सुद्धा आहे आमच्याकडे 200 रुपयाला.
200 रुपयाला.
ठेवलेल्या सुपारी असतात ती सुद्धा आमच्याकडे भेटेल अशी.
सुपारी. ही कशी आहे?
ही 280 पर्यंत येते.
280.
हा, ह्याच्यामध्ये डिझाईन्स पण भेटणार,
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी इथे मिळतील.
व्हेरायटी डिझाईन्स भेटेल सप्तपदीमध्ये.
ओके.
बनवला मी सजवलेला, ह्याच्यात कलर पण भेटेल तुम्हाला.
वा, खूप सुंदर आहे.
हा सजवलेला सूप आहे, हा सूप ओरिजिनल, पण त्याला सजवून ठेवलेला आहे असा पूर्ण.
हे कसं आहे सूप?
हा 360 पर्यंत आहे, 360 पूर्ण सजवलेला आहे.
360. ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
ह्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन्स भेटेल तुम्हाला, प्रकार असाच राहणार,
अच्छा, हे वेगवेगळे सूपचे प्रकार आहेत ना?
प्रकार आहे. साईज छोट्या मोठ्या संपूर्ण भेटेल.
अच्छा, छोट्या मोठ्या संपूर्ण मिळणार. आणि हे नॉर्मल आहेत ना?
हे आपले सूपच आहे ते पण त्याला थोडं सजवलेलं आहे आम्ही.
थोडं सजवलेलं. आणि ह्याची किती प्राइस आहे?
हे पण rukhwat आहे. हे 250 आणि 150.
250. ओके.
स्पेशल kamarpatta नेसते पण वस्तू आमच्याकडे आहे, ज्याला kamarpatta म्हणतो आपण.
अच्छा.
याच्यामध्ये संपूर्ण आणि भरपूर व्हरायटी भेटते. हा kamarpatta आजच्या तारखेमध्ये लेटेस्ट पॅटर्न आहे नऊवारीवरती नेसण्यासाठी.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
ह्याची स्टार्टिंग 250 पासून आहे, 350, 450 जशी घेणार तशी व्हरायटीवरती आहे.
250 पासून आहे. ओके.
कलर डिझाईन याच्यामध्ये असं भेटेल की तुम्हाला कुठलाही नऊवारीची आउटफिट प्रत्येकावरती तुम्हाला मॅच होणार.
अच्छा, हा 200.
नवरदेवाचा करा आणि रुखवतात जे मानतात तो प्रकार. स्पेशल आमच्याकडे लग्नासाठी स्पेशल आयुर्वेदिक हळद आहे.
अच्छा, ही कशी आहे?
ही 560ला किलो आहे, ज्याच्यात आम्ही चंदन, ने गलवा कत्री, मुलतानी माती, गुलाब पावडर ते सर्व स्पेशल टाकून आम्ही बनवतो. नवरा नवरीसाठी स्पेशल असते ही, ते अंगाला झोंबत नाही.
उपयोगी अक्षदा असतात असे तांदूळ कलर केलेले, ते सुद्धा आमच्याकडे भेटेल.
कलर केलेले. ते कसे मिळणार?
60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
किलो. हे सुद्धा पॅकेट तुम्हाला भेटेल.
ओके.
असतात ते जे लग्नाला वापरतात ते पण सुद्धा आमच्याकडे भेटेल.
अच्छा, हे आता ट्रेंडिंग आहे.
हो, ज्याच्यामध्ये कसं काय रेडी केलेलं आहे, फक्त हातात द्यायचे तुम्हाला.
रेडीमेड म्हणजे प्रत्येकाला हातात द्यायचे.
हे 150ला पॅकेट येतो 100 पीसच्या.
100 पीस.
आमच्याकडे नवरीला जे स्पेशल ओटीचा पटवा असतो, त्याच्यात ओटी टाकून जे कमरेला जे बांधते तो पण प्रकार आमच्याकडे भेटेल असा.
अच्छा.
त्याच्यात फक्त ओटी टाकायची आणि असं कमरेला बांधून घ्यायचा. हे 150ला स्टार्टिंग आहे.
हे कसं आहे? 150ला स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे.
ओके.
आमच्याकडे rukhwat आणि लग्नामध्ये जे स्पेशल तोरणमध्ये अजून व्हेरायटी पाहिजे असेल तुम्हाला तर आमच्याकडे असं मोतींचे तोरण पण आलेले आहे आता नवीन प्रकारातले.
अच्छा.
हल्ली आता दिसायला पण छान आहे आणि एलिगन्स दिसतात. सिम्पलमध्ये छान व्हेरायटी. 250 पासून रेंज स्टार्टिंग आहे त्याची. असं रुद्राक्षा पण एक स्पेशल तोरण आलेलं आहे.
त्याची प्राइस काय आहे रुद्राक्ष?
हे 350ला आहे. स्पेशल रुद्राक्षा 108 रुद्राक्षा प्रॉपर बनवलेला तो.
350. ओके.
आता तोरणामध्ये हा पण एक प्रकार आला ज्याच्यामध्ये मोतीचा प्रकार कमी आणि क्रिस्टलचे डिझाईन जास्त वापरलेले आहे. ज्यामध्ये गणपती पण आहे. हा आपल्या लग्नाला पण वापरता येतो दरवाजाला लावायला. आणि मेहंदीसाठी जे डेकोरेशन उपयोगी असतात व्हेरायटी, ज्या तुम्ही घरामध्ये जर असेल काय फंक्शन तर हे सुद्धा आमच्याकडे ऑप्शन्स आहे. ह्याची रेंज 150ला स्टार्टिंग आहे.
अच्छा.
200 रुपये जोडी.
ओके.
ही नवीन प्रकार आली आहे काईटची आता. ही 250ला जोडी आहे.
खूप सुंदर आहे ही काईटची, तुम्ही पाहू शकता. खूप
हे 2 ते 4 लावले तर तुमच्या हल्दीची डेकोरेशन लुकच डिफरंट येणार.
खूप छान आहे. आणि हे लावले आणि नंतर त्या माळा लावल्यानंतर खूप सुंदर असं लुक होणार आहे, बघू शकतात. आणि हे कसं आहे जोडी?
ही 250 रुपये जोडी आहे.
250 रुपये जोडी आहे. किंवा
आमच्याकडे फुलांचे सुद्धा तोरण आहे जे लग्नाला आणि हल्दी डेकोरेशन वगैरे जे वापरतात स्पेशल तोरण. हे बघा इथे हे 300 पासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 300 350च्या रेंजमध्ये तुम्हाला 10 ते 12 डिझाईन्स बघायला भेटेल आमच्याकडे. करू शकतात, प्लास्टिकचे असतात, वजनाला पण कमी असते.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन तुम्ही बघत जाणार तेवढे तुम्हाला बघायला भेटेल आमच्या दुकानात.
भरपूर सारे ऑप्शन आहेत.
भरपूर डिझाईन्स तुम्हाला तोरणामध्ये ह्या डिझाईन्समध्ये भेटेल, फुलांमध्ये जे दिसायला एकदम संपूर्ण ओरिजिनल दिसतात, पण ह्या आर्टिकामध्ये डिझाईन छान दिसते.
ओके.
हे बघा तोरण, हा पण एक स्पेशल तोरण, हा 450 आहे, हा स्पेशल आहे.
हा सुंदर तोरण आहे, तुम्ही बघू शकतात. पूर्ण दरवाजा कव्हर होणार आहे. छान असं आहे.
त्यासाठी जे वस्तू लागतात ते संपूर्ण साहित्याची आमच्याकडे सोय आहे.
ओके.
भटजी लागतात ती आपल्या रुखवतामध्ये मांडतात, 4 प्रकारातले भटजी ते ती असते. तर घर असतो, घरामध्ये मुख्य बंगली पाहिजे, बंगले पण असतात. वेगवेगळी व्हेरायटी वेगवेगळी रेंजमध्ये भेटेल.
ओके.
ही सुपारी सप्तपदी आहे, ही डॉल आहे. हा स्पेशल गणपती येतो, फक्त रुखवतासाठी येतात हे वस्तू.
ओके, कसा आहे हा?
हा 300 पर्यंत येतो.
300 पर्यंत.
हो.
ओके.
चिमणीच्या घरटा पण असतो.
हा सुद्धा रुखवतीमध्ये मांडतात.
रुखवतीमध्ये मानतात.
ह्याचं किती प्राइस आहे?
हे 90 रुपये.
90 रुपये.
ही आम्ही स्पेशल सप्तपदी बनवली आहे या वर्षी रुखवतासाठी.
अच्छा.
7 पावलं आणि त्याच्या लिवायच्या पदार्थाचं महत्व.
ओके.
ते 30 रुपये.
130 रुपये.
आणि मंगळसूत्र हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे भेटेल. आणि ह्याच्यात रुखवतामध्ये तुम्हाला अजून ऑप्शन्स दगडीमध्ये जे असतात, तुळस, ह्याला म्हणतात आम्ही चूळ, ह्याच्यामध्ये अजून दिवा, ह्याच्यामध्ये जातं, पाट वरवंटा, खलबत्ता, हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे बघायला भेटेल. हे दगडीचे स्पेशल असतात.
आणि ह्याची प्राइस काय आहे दादा स्टार्टिंग?
याची प्राइस 200ला सिंगल पीस आहे, स्टार्टिंग आहे, म्हणजे तुम्हाला जेवढे पाहिजे तुम्ही तेवढे घेऊ शकता.
ओके.
आम्ही रुखवतासाठी एक स्पेशल सेट बनवलं यावर्षी, सोफा आणि डायनिंग चेअर आणि या डायनिंगचा सेट हा 200 रुपयाला सिंगल सेट आहे. हा रुखवतासाठी यावर्षी स्पेशल आलेला आहे.
ओके.
आम्ही स्पेशल बनवलेलं आहे, कुठे जास्त बघायला भेटणार नाही तुम्हाला हे वस्तू.
लेटेस्ट आहे,
लेटेस्ट आहे. डायनिंग टेबल, बेड आणि सोफा.
खूप छान असं आहे, तुम्ही बघू शकता.
मध्ये पण तुम्ही बघणार भरपूर आणि संपूर्ण. हे बघा, हे जे आताचे जे लेटेस्ट आहे
म्हणजे मराठी ऍक्टरनी वापरलेले आहेत डिझाईन्स.
वापरलेले वस्तू डिझाईन्स मुंडवल्यांच्या, ते पण तुम्हाला आमच्याकडे बघायला भेटेल.
ओके.
हे बघा, इथे पण आहे.
सर्व फॅन्सी येते.
सर्व फॅन्सी आणि लेटेस्ट डिझाईन्स आहे.
ओके.
इथे येऊन तुम्ही ऑप्शन बघून तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही जशी पाहिजे तशी घेऊ शकता, कारण की तुम्हाला इथे व्हरायटीज भरपूर बघायला भेटणार. हे बघा, हे आता नवीन आलेले गोल्डनचे मंडवळ्या, हे 300 आणि 400ला जोडी स्टार्टिंग आहे. ती छान दिसते मंडवळ्यामध्ये.
ओके. आणि हे कसे आहेत स्टार्टिंग?
हे याची रेंज कमीत कमी 100ला स्टार्टिंग आहे जोडीची रेट, आणि जर बघायला गेले तर 600 पर्यंत जोडी जाते.
ओके. अच्छा.
स्पेशलची तोरणची मंडवळ्याची डिझाईन्स.
ओके.
हे बघा, हे वाशिंग आहे. वाशिंगमध्ये पण तुम्हाला 100ला जोडी स्टार्टिंग भेटेल, 300 ते 400 पर्यंत जोडी जाणार, जशी व्हेरायटी घेणार तशी. असेच तुम्हाला मी बोर्ड पण आमच्याकडे हल्दी समारंभाचे नावाचे, हे 150ला स्टार्टिंग बोर्ड आहे, 200 250 पर्यंत जातात. रेडी बोर्ड आहे, फक्त आपल्याला घराच्या बाहेर किंवा आपण जिथे मेहंदी हळद असेल त्याच्या बाहेर फक्त वरती लावून अडकवायची आहे, त्याला काहीच करायचं नाही. रेडी बोर्ड असतात ते हल्दी आणि मेहंदीच्या नावासाठी. 250 पर्यंत जाते.
अच्छा.
जो सेट आहे असा, त्याच्यात हार, बिंदी, गळ्यातले, कानातले सर्व एकत्र येतो.
हा 250चा आहे. ओके.
त्याच्यावरती तुम्ही बघितल्यावरती असं स्पेशल सेट आला आता, एक कवड्यांचं असतात.
कवड्यांचा.
हा 500ला स्टार्टिंग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलरचे ऑप्शन्स भेटेल. आणि हल्ली ट्रेंडीमध्ये आता नवीन आला हा व्हाईट कलरचा, जे कुठल्याही आउटफिटला पण मॅच होऊन जातो.
व्हाईटमध्ये. अच्छा.
त्याच्यानंतर वरती तुम्ही बघितलं तर हा मोतीमध्ये पण आता स्पेशल आलाय. हे पण 500च्या रेंजमध्ये आहे, बट आणि एलिगन्स दिसतो.
अच्छा, ह्याच्यामध्ये कडे वगैरे पण आहेत का?
कडे पण आहे. आणि अजून ऑप्शन्स पाहिजे कड्यांसाठी तर ह्याच्यात पण आहे. हे 800 रुपयाची रेंज आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला भेटेल. त्याच्यामध्ये पण स्पेशल व्हाईट कलरचा आलेला आहे.
व्हाईट.
करवले जे यूज करतात हल्दीसाठी बिंदीचे पॅकेट, हे सुद्धा तुम्हाला आमच्याकडे रेडी भेटेल. 100 रुपयाला पूर्ण पॅकेट येतो. त्याच्यात 12 पीस असतात. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा भेटेल. हे सुद्धा सेट आहे. ह्याच्यात फक्त कानातल्यांनी बिंदीच्या पॅकेट येतो. हा 50 रुपयाला पॅकेट येतो. जर याच्यामध्ये तुम्हाला एक हेवी ऑप्शन बघायचं आहे ते सुद्धा आमच्याकडे आहे. हा 100 रुपयाला पॅकेट येतो. त्याच्यामध्ये 2 कानातले आणि एक बिंदी असते. साखरपुड्याचे साखरचे कोणचे बॉक्स असतात ते सुद्धा तुम्हाला आमच्या दुकानात भेटेल. इथे 100 रुपयाला स्टार्टिंग आहे. ह्याच्यात जर तुम्ही अजून ऑप्शन हेवीमध्ये बघितले, हा हल्ली नवीन ट्रेंडीमध्ये आलाय. असा गोल बॉक्स आहे तो, असं ओपन होणार, फक्त साखर आणि पेढे टाकायचं, असं पॅक करून साखरपुड्याच्या नमित आपल्याला हा गिफ्ट करायचा आहे. हा 200 पर्यंत आहे. याच्यात पण तुम्हाला ऑप्शन्स आणि कलरची व्हेरायटी भेटेल. हा सुद्धा आमच्याकडे स्पेशल करा आहे. ह्याच्यात तांब्या आणि करा एकत्र बांधलेला आहे. हा 200ला स्टार्टिंग आहे. हा आपण rukhwat बांधू शकतो किंवा जे करवली फाटी धरून उभी राहते ते सुद्धा ते हातात घेऊ शकते. अशी rukhwat किंवा साखरपुड्याला जे गिफ्ट, फळं, फ्रूट, मिठाई देण्यासाठी जे बास्केट्स लागतात ते सुद्धा तुम्हाला आमच्याकडे भेटेल. 50 रुपयाला स्टार्टिंग आहे त्याची रेंज. आणि अजून जर तुम्ही मोठी साईजची बघितली तर 70, 80, 90, 100 पर्यंत सुद्धा तुम्हाला आमच्याकडे भेटेल. डेकोरेशनसाठी जे घरामध्ये समजा तुम्ही हळदी, मेहंदी, लग्नाचे काय डेकोरेशन करायचं आहे तर अशी प्लेन लडी ही 60 रुपयाला जोडीला स्टार्टिंग होते.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्ही जर हेवी बघत गेले तर 300ला जोडी, 200 रुपये जोडी, अशी वेगवेगळी व्हेरायटी तुम्हाला ऑप्शन्समध्ये बघायला भेटेल. पण आमच्याकडे हल्ली ट्रेंडीमध्ये भरपूर व्हेरायटी निघालेली आहे. ही स्पेशल डिझाईन आम्ही लग्नासाठी मागवतो, जे हल्दी आणि लग्न दोनामध्ये यूज होऊन जाते ही डिझाईन्स.
ओके.
जर तुम्ही कोणी इव्हेंट प्लॅनरला तुम्ही ऑर्डर दिला तर तो कमीत कमी तुमच्याकडून 10,000 रुपये घेणार, तो येणार, लावणार आणि घेऊन जाणार.
बरोबर.
हे वस्तू जर तुम्ही इथून घेतल्या तुम्हाला जास्त तर 2 ते 3 ते 4 हजारामध्ये तुमचं संपूर्ण हल्दी, मेहंदी, लग्नाचं साहित्याचे डेकोरेशन घरामध्ये होऊन जाईल आणि परत तुम्हाला नेक्स्ट टाइम कधी वापरता पण येणार. तर म्हणजे फक्त तुम्हाला जाऊन घरामध्ये अडकवायचं आहे. बाकी हे सर्व हल्ली ट्रेंडीचे डिझाईन्स आहे.
असं बघायला गेले तर. आणि हे जर तुम्हाला आमच्याकडे व्हरायटी एवढी बघायला भेटेल मॅडम की त्याची लिमिट नाही.
खूप साऱ्या व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. मध्ये सुद्धा आहेत ना तोरण?
शॉर्टमध्ये सुद्धा असेल, जर तुम्हाला छोट्या साईजमध्ये बघायची असेल तर. हे सुद्धा 200 रुपये जोडी स्टार्टिंग असते.
ओके.
आमच्याकडे नवरदेवाला जे हातात लागतो खंजीर, त्याच्यात पण तुम्हाला आमच्याकडे ऑप्शन्स बघायला भेटेल. ही 150ला स्टार्टिंग रेंज आहे नवरदेवाची. एक तलवार आणि खंजीर तुम्हाला दोन्ही ऑप्शन्स आमच्याकडे बघायला भेटेल त्याच्यात.